नमस्कार मंडळी, स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या Aaplo Manus या चॅनलमध्ये. तर आजची व्हिडिओ मंडळी असा की गल्लीपासून दिल्लीपर्यंत अख्ख्या जगभरात ज्या खेळाची ख्याती आहे तो म्हणजे क्रिकेट. तर मंडळी, या क्रिकेटची अशी ख्याती आहे, गल्ली दारात सगळीकडे क्रिकेट म्हणजे लोकांचा क्रेज एवढं मोठं आहे ना अपरंपार. आणि अशीच आमच्यासुद्धा विभागात आमच्या एकनिष्ठ प्रतिष्ठानतर्फे आयोजित APL असे दिव्य आणि भव्य अंडरआर्म क्रिकेटचे सामने भरवले आहेत आणि त्यासाठी जय्यत तयारी पोरांची चालू आहे. आणि विशेष म्हणजे काय माहिती आहे, आपण I P एलमध्ये बघतो जे ऑक्शन्स असतात त्याप्रमाणे ऑक्शन्स आम्ही ते केले, ते पण चिठ्ठ्यांच्या स्वरूपात. स सगळी ही मी प्रोसेस तुमका दाखवलं ह्या व्हिडिओत. टुर्नामेंट आता येतीलच, त्याची पण आपण ब्लॉगवरून तुमका मी दाखवतले, पण तत्पूर्वी तुम्ही ही ॲक्टिव्हिटी बघा, मुलांचो आनंद, मुलांचो उत्साह, त्याच्यासाठी असलेली त्यांची planning, management. So hats off एकनिष्ठ प्रतिष्ठान यांच मानाचो मुजरो आमच्याकडसून. सो असे चांगले चांगले कार्यक्रम बघत राहा. तो मंडळी बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. चला तर. सो नमस्कार मंडळी, स्वागत पुन्हा एकदा माझ्या नवीन नवीन व्हिडिओत. सगळी मंडळी बघा कशी सगळी गर्दी आहे, पब्लिक. सो हे बघा सगळे सगळे जमलेले आहेत. आजचा दिवस म्हणजे हे बघा, हे कशी लपतायत बघा, बार बार चुप रहे. तर मंडळी, सगळ्यात मोठी गोष्ट gali cricket सगळीकडे आपण बघतोच. इथे माझे अजून काही सहकारी आहेत. इकडे बघा हे राकेश वगैरे सगळे आहेत. Those all people are sitting here. So आमच्या एरियामधला हा एक मस्त आगळावेगळा असा कार्यक्रम, वर्ष दुसरे APL. आणि ऑक्शन चालू आहे, तुम्हाला माहिती आहे ऑक्शन, चिठ्ठ्या उडवल्या जाणार आहेत आणि त्या चिठ्ठ्या उडवून सगळे संघ नायक इथे वरती बसलेले स्टेजवर आणि चिठ्ठ्या उडवून जो तो त्याच्या त्याच्या टीममध्ये जाणार आहे. सो आता बघूया आपण काय होते, तिकडे जाऊया वरती. चला तर. हा हा आपला योगेश आहे, हा आपला योगेश आहे. सो आता एकदम मंडळी चुरशीची हे सगळे संघनायक आहेत आणि सो खूप नियोजन आणि कुठलाही कार्यक्रम करायचा झाला तर चांगल्या प्रकारचं नियोजन म्हटलं जातं. आणि हे नियोजन हे सगळे बसलेले आहेत, सगळे अनुभवी सगळे आहेत आणि आबा लहान मुलांना हे मार्गदर्शन करतात. सो एकंदरीत एकंदरीत चाललेली जय्यत तयारी आहे. सो थोड्याच वेळात चिठ्ठ्या उडवल्या जातील. हा आपला योगेश आहे, खूप मोलाचा वाटा योगेशचा. योगेश देखील कुठल्या तरी टीम मध्ये असणार आहे. योगेश, यांचा कॅप्टन टीम आहे तुझी की?
टीम आहे. वा, खूप आनंदाची गोष्ट आहे. सो हे सगळे पब्लिक आहेत, एक्सायटेड आहेत. कोण कोणाच्या टीम मध्ये येणार आहे अजूनही म्हणजे हो खतरो की घंटी दगदग दगदग हो रहा है, दगदग दगदग हो रहा है. तर आपण मंडळींना एकेकाचा एक मनोगत घेऊया. रामदास, काय वाटतंय?
मला काय नाही वाटत.
काय नाही वाटत आहे?
ए, याला विचार, याला.
रामदास, काय वाटतंय?
मला काय नाही वाटत.
ओके, सगळ्यांच्या मनात एक एक गोष्ट आहे, कोण कोणाच्या टीम मध्ये येईल. आणि आता थोड्याच वेळात काय वाटतंय मित्रांनो, काय वाटतंय?
आम्हाला उत्सुकता लागली.
कोणाच्या टीम मध्ये जाऊ काय कळत नाही. बघूया आता कोणाच्या टीम मध्ये ओनर मध्ये जातील, ते कसे ओनर असतील काय माहिती.
ओके सर, ह्या थंडीच्या कडाक्याच्या थंडीमध्ये हे आलेलं एक गरम गरम टेन्शन आहे. कप्तान कोण असेल, कर्णधार कोण असेल? सो आता इथे अजय आहेत. अजय, कसं वाटतंय? पळू नका, पळू नका इकडे. कसं वाटतंय? हा एक हा हा एक चांगला एक वातावरण आहे आणि वर्ष दुसरे आणि पर्व दुसरे, जल्लोष आहे, चांगलं प्लॅनिंग आहे, वेल मॅनेजमेंट आहे.
हा हा दादा, हा पर्व दुसरे.
आणि आता एक नवीन आकर्षण म्हणजे एक छोटासा ऑप्शन टाईप, म्हणजे आपण चिठ्ठ्या वेगळा प्रकार करत आहोत. सो काय वाटतंय?
नाही दादा, दरवर्षी म्हणजे लास्ट इयर पोरांनी प्रयत्न केलेला आणि त्याला तू बघू शकतोस उत्स्फूर्त प्रतिसाद. आता एवढी पोरं मोठ्या प्रमाणात वाजले किती बघ, आता साडे अकरा बाराच्या दरम्यान एवढी पोरं इथं जमा आहेत. म्हणजे काहीतरी लास्ट इयर असं झालंय की त्यावर पोरं सगळे इंटरेस्ट घेत आहेत आणि लागलेली आहे. हा श्रेया स्पोर्ट्स मध्ये गेलेला आहे, तर त्याचं अभिनंदन. टाळ्या टाळ्या.
टाळ्या टाळ्या.
असं म्हणजे प्रत्येकाचं आहे ना ऑप्शन होणार आहे इकडे, प्रत्येक एकेका टीम मध्ये जाणार आहे. जसं की आता उम्या उम्या एखाद्या टीम मध्ये जाईल, हा दादा तो म्हणजे प्रत्येक जण वेगवेगळ्या टीम मध्ये जाणार. आणि आता मी आणि शैला जसं एका टीम मध्ये खेळायचो, आता वेगवेगळ्या टीम मध्ये हा माझा विरुद्ध असेल, याचे वीक पॉईंट आणि याचे सगळे काय पॉईंट आहेत ते मला माहिती आहे, कुठं टाकायचं आणि कुठं आउट करायचं याला पण ते माहिती आहे. थांब, पळतो का इकडे बघ ना.
पळतो.
आणि हा बघा, हा विभा स्पोर्ट कुठे हे आहे. आणि बघा, ज्या मुलांनी फॉर्म भरलं नाही तर प्रेक्षक म्हणून ते आलेले आहेत.
ओ my God, हे खास
म्हणजे ही खासियत आहे एकनिष्ठ प्रतिष्ठानच्या ए टू पी एल ची. हा आतकोनेश्वर प्रीमियर लीग ही आपण पर्व दुसरे, तर त्याची उत्सुकता तुम्ही पाहू शकता.
ओके, म्हणजे thank you. पर्व दुसरं. ओके, तर पुन्हा आता आपण पुढे जाऊया. आता जरा कॅमेऱ्याचा अँगल बदलूया, आपण इकडे येऊया. हे बघा, सगळे एक्सायटेड आहेत आणि ऑप्शन सगळे कर्णधार आहेत. हे टीमचे प्लॅनर्स, टीमचे ओनर्स तुम्ही पाहू शकता. मागच्या पर्वाचे विजेते सागर साळुंके यांची टीम आणि चिठ्ठ्या उडवल्या आहेत, चिठ्ठ्या उडवलेल्या आहेत.
आपण पुन्हा येणार आहोत योगेशकडे. सो योगेश, काय वाटतंय?
दादा, एकदम मस्त वातावरण, एकदम भारी वाटतंय. म्हणजे असं वाटतंय का म्हणजे मॅच हे चालू आहे आणि त्यात आपण पहिल्यापासून तर आहेच आणि आता पण आहेत.
पुढे पण राहणार.
नंतर.
ओके, खूप जल्लोष आहे मंडळी, एकंदरीत सगळे जल्लोष आहेत, पोरांचा जल्लोष बघा.
आपली पोरं बघ ना काय बोलताय जरा.
आणि आता पुन्हा आता आपण इथे येऊया. काय वाटतंय? अरे उमेश आहेत, साक्षात उमेश. उमेश,
माझा मित्र शैलेश लय खुश आहे.
ओके,
शैलेश खुश आहे, शैलेश दादामध्ये गेला.
शैलेश कोणामध्ये गेला? शैलेशकडे.
खुश आहे.
हा बघा, हा शैलेश आहे. शैलेश दादाच्या टीम मध्ये गेल्यामुळे तो खुश आहे. आणि
खुश आहे की तो इंटरव्ह्यू देतच नाहीये.
ओ my God मित्रांनो, आता आपण कोणाकडे जातो माहिती आहे काय? गेल्या पर्वातले माझे साथीदारी, त्यांचा मी साथीदारी असे कॉमेंट्रेटर जिगर यांच्याकडे आणि हे आमचे बंधुराज अक्षय मेस्त्रे फिल्म इंडस्ट्रीमध्ये आर्ट डायरेक्टर आहेत.
मिळून घ्या. नमस्कार. असिस्टंट.
सो आता ओ assistant, oh no, hope you will soon art director. अरे तर आता आपण जिगरकडे येऊया आणि अक्षय.
हाय निखिल.
तर सो काय वाटतंय यंदाचं कसं काय? आता आपण एक वेगळंच करतोय आकर्षण, चिठ्ठ्या उडवून एक छोट्या प्रमाणात ऑक्शन करतोय.
जशा मागील हंगामात आपली आतकोनेश्वर प्रीमियर लीग ही व्यवस्थित पार पाडली, तसेच आपण आपला आपणा सर्वांना ह्यावर्षीही आतकोनेश्वर प्रीमियर लीग नम दोन ही तशा त्याच जोशात त्याच याच्यामध्ये आपल्याला पार पाडायची आहे आणि सगळ्यांना सगळं सर्व खेळाडूंचं मनोरंजन होणार आहे अशा प्रकारे. हां, आणि अजून सगळ्यांना खेळाचा आनंद लुटता येणार आहे.
ओके, धन्यवाद जिगर, धन्यवाद जिगर. ओ my God. आणि आता पुन्हा एकदा आपण जाऊया जिथे सगळ्यांची आतुरता झालेली आहे, काळजामध्ये हुरहुर आहे. तर आपण मंडळी तात्पुरती मी तुम्हाला ना गेल्या टाइमचे विनर दाखवतोय. हा आपला भाव आहे, हे सगळी मंडळी बघा खूप जोशात आहे सगळे. पुन्हा एकदा रामदास, हे बघा ना कसे असतंय, हे गेल्या वर्षीचे विनर. आणि आपण आपल्या धर्मवीर क्रीडांगणात हा आपण उत्सव म्हणजे साजरा करत आहोत. ऑप्शन चालू आहे, जय्यत तयारी.
हा बाळ्या आहे, बाळ्या हे सेकंड रनरअप आहेत गेल्या वर्षीचे आणि हे रनरअप आहेत, हा हे रनरअप आहेत, हा विनर आहे, विनर आहे, विनर आहे.
ए विनर आहे मी लास्ट टाइमचा.
आणि तर आता आपण विचारूया काय वाटतंय.
पुष्कर मेस्त्री, पुष्कर मेस्त्री, अक्षय मेस्त्री, आता निखिल मेस्त्री पाहिजे.
बघितलं. हो माय गॉड.
पूर्ण फॅमिली आले, गुरु प्रेम सर्व आले.
पुन्हा एकदा राकेश. अरे हो राकेश, काय वाटतंय? हा राकेश,
याचं चिठ्ठीत नाव नाही आलं अजून, त्याचा खंत वाटते त्याची, त्याला याची खंत वाटते.
खूप छान. काय नाही, असं काय नाही, खूप छान असे आयोजन केलेले इथे एकनिष्ठ प्रतिष्ठानने.
चिठ्ठीत
तर I P एलच्या I P एलच्या टफ देणारी तोडीच तोड आहे I P L.
तोडीस तो.
मला वाटतं पुढच्या वर्षी I P L पेक्षाही मोठी टुर्नामेंट होऊ शकते. आता काय प्लेअर मी ऐकलंय चोवीस पंचवीस लाखाला गेलेत, पुढे जाऊन करोडाने येईल. आताच आपला अक्षय उघडे पन्नास लाखाला सोल्ड झालाय.
ओ my God.
पुढच्या वेळी ती त्याची किंमत दोन चार रुपये वाटते, पण बघूया काय होतंय ते.
धन्यवाद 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 राकेश. तुम्ही जो एकदम हा लाख मोलाचा एकदम सांगितलं त्यावेळेस खूप very much thank you very much. पुढे आता आपण करण अर्जुनकडे येऊया. अर्जुन हा खूप एकदम ऍक्टिव्हेट आहे. चिठ्ठ्या आहेत त्या, ह्या चिठ्ठ्या मंडळी ह्या उडवून त्यामध्ये प्लेयर्सचे सगळे नाव आहेत. हे बघा असे लेवल वाईज मंडळी बघा, असं कधी होत नाही. कॅटेगरी वाईज सगळं योजना आहे सगळी. पुन्हा एकदा टाकलेत, एक दोन तीन. ह्या चोर पोलीसच्या चिठ्ठ्या नाही, त्या बॅट्समॅन बॉलरच्या चिठ्ठ्या आहेत. ऑप्शन
सिरियस आहे, सिरियस.
अजय काय आलं?
अरे आता एक सिरियस घटना झालेली आहे आणि दुःखद घटना झाली आहे. सूत्रांनी आपल्याला माहिती दिली. मगाशी जे शैलेश गोगावलेत यांचं सिलेक्शन जे सांगत होते सगळे की श्रेया स्पोर्ट्समध्ये झालं वगैरे, तर ती जी गोष्ट आहे ती चुकीची आहे. ती एक अफवा होती जी पसरलेली. तर शैलेशच्या तोंडावर किती नाराजगी आहे.
ओम
शैलेश प्लीज कम here. त्याच्या तोंडावरचं जे आनंद, जो आनंद तुम्ही कॅप्चर करा. शैलेश,
हा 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 so beautiful, so elegant, just looking like a wow hacker.
हा चेहरा जो मगाशी उदास पडलेला, आता त्याच्यावरचा तेज पहा.
हा हा बघा ना, हा हा काय तो ग्लो.
ही हा आनंद.
हा हा
म्हणजे तू माझी येडे मला लागला म्हणजे मला तुझी इच्छा आहे की मी जावं जाणार,
हा हा काय ते सगळं.
हा म्हणजे ह्याच्या मनापासून ह्याला त्या टीम मध्ये खेळायचं आहे.
हंड्रेड पर्सेंट लिहून देतो तुला, मी जाणार.
ओ my God, oh my,
याची जी बॉलिंग आहे ना एवढी घातक आहे, म्हणजे ऑफ टाकतो लेग टाकतो काय कळतच नाही.
बापरे
मी तर घाबरतो मुळात.
समोरचा बॅट्समन बावरून जातो.
हा बाऊ हा लास्ट इयरचा
बापरे,
जाणार मी.
best best bowler of the series किताब ज्याला भेटलाय असा हा शैलेश गोगावले.
Best bowler. या या इकडे या या.
बॉस मधले मधले कंटेंट.
म्हणजे आता आपण मॅगीकडे येऊया. बऱ्याच टुर्नामेंट ते बाहेर बाहेर जाऊन खेळतात, तास तर त्यांना काय वाटतं आता थोड्याच वेळात ऑप्शन होतोय आपला मॅगी.
ऑप्शन आपल्या चिठ्ठीवरती होते, लाईव्ह ऑप्शन होतं दशा टाईपमध्ये होतं.
हा तर काय वाटतंय?
ठीक आहे, काहीतरी नवीन आहे आणि आपले बॉक्स मॅचेस आहेत. गेल्या वर्षी आपण चांगलं केलं होतं, ह्या वर्षी त्याच्यापेक्षा चांगलं करायची इच्छा आहे पूर्ण कमिटीची, तर नक्कीच चांगलं होईल.
ओके, सो तुम्ही ज्या टीममध्ये असाल ते टीम जिंकेल असं तुम्हाला वाटतंय?
आता आपल्याकडे भरपूर प्लेयरचे पण ते तर खेळण्यावरती आहे.
ओके,
कोणती टीम अशी नाही की सिलेक्ट केली आणि आपण जिंकलो असं नसतं. खेळ आहे, खेळ चांगली प्ले टीम पण करू शकते आणि जी नॉर्मल असते टीम ती पण करू शकते, असं असतं.
thank, क्या बात आहे, क्या बात आहे.
त्याच्यामुळे अंदाज नाही लावू शकत आपण की कोणती टीम जिंकेल.
खूप लाख मोलाचा लाख मोलाचा सल्ला दिला तुम्ही Maggi, thank you very much.
Thank you.
आता आपण मंडळी कोणाकडे या माहितीये काय? ह्यो पोरगो हे बघा, ह्यो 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 दिसता, आज उजेडात घेऊया का? हा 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 आता दिसलो. ह्यो ना आमच्या एरियातलो रील स्टार हा, आमचं सुजल गाण्यातो झील. हा तर काय वाटतंय? आणि आपल्या विभागातले सगळे सगळे डीजेचे जेवढे सगळे आमचे ऑर्डर्स असतात ना त्याच्याकडे, प्लस सुशीला कॅटल सर्व्हिस स्वतः आता एकट्याच्या खांद्यावर घेता ह्यो पोरगो.
गणेश जयंतीचं सामान
बघा दात बघा कसे दाखवता.
त्याच्यासाठी त्याच्यासाठी
हा हा सो मॅच मध्ये नाही पण जर
मी मॅच मध्ये नाही, मॅचचा मला काय विचारू नको. हा, मी भाग पण घेतला नाही ना, फॉर्म भरलाय मी, काहीच नाही.
नाही पण त्याचा त्याचा डीजे डीजेच्या स्वरूपातून त्याचा सहभाग असतो मोठा.
ते आहे.
सो आणि seven K flo follower insta, oh my god. So सर्वप्रथम त्याला खूप खूप अभिनंदन. आणि सारखं सारखं दोन काय हगाक झालं तर जाऊ नये चल. सो मंडळी, मिस्टर जानी या आपल्या इन्स्टाच्या आयडीला फॉलो करा, आपला सुजल.
सर्वांनी फॉलो करा मिस्टर जानी याचा.
Thank you Sujal.
Welcome भाऊ.
ही सगळी धावपळ, ही सगळी वेटिंग लिस्ट, जशी कोकण रेल्वेला तिकीट काढल्यानंतर लोक कशी तिकीट कन्फर्म होते की नाही लाईन लावून बघतात, त्याप्रमाणे ही सगळी ही सगळी गर्दी मुलांची, कोणाची तिकीट कन्फर्म होते ही सगळी वाट बघतायत. पुन्हा एकदा आपण जाऊया. रामदास,
कॅमेरामॅन फोकस करो, लाईक करो, सबस्क्राईब करो.
अरे आता आपण ना एक महत्वाचं कारिगिरी काम करलं ते ऋषिकेश सावंत यांच्याकडे, आमच्या विभागातील युवा पोलीस संघातील एक कर्मचारी आणि एक ऑफिसर ऋषिकेश सावंत. कसं वाटतंय?
एकदम मस्त, एकदम मॅच चिट्ट्या उडवत आहेत.
छत्तीस बघितलं, छत्तीस म्हणजे मंडळी छत्तीस वरती एल सी आहे लॅग असं. आणि हे ऑप्शन चालू आहे. उडव उडव उडवल्या चिट्ट्या. लोणच्यात.
इकडे इकडे सुरुवात कर. हे बॉलर बॉलर ओपन कर, बॉलर ओपन कर.
आणि बघा, हे बघा, ह्या प्रकारे अशी नावाची यादी ओपन झालेली आहे आणि गुपित आहे मंडळी, हे आपण दाखवत आहोत. हे बघा, हे असं आहे. ओ my God, Bhushan Jadhav, Bhushan Jadhav अभिनयाच्या team मध्ये. बघू बाळ्याकडे काय येईल बघूया.
करण यादव,
करण यादव, तुझ्याकडे काय?
आमचो प्लेअर हा त्या टीमचो प्रशांत डगले, प्रशांत डगले लेफ्टी बॉलर, एक number bowler.
प्रशांत ढगळे रे देवा, oh my God, googly bowler. आणि हे गणेश दादा, गणेश दादा सारखे सारखे चिठ्ठी बघतात ना, टेन्शन मध्ये जात आहेत, काहीतरी आहे ह्याच्या पाठीमागे.
सिटीमध्ये प्लेअर बरोबर टेन्शन आलंय.
ते काहीतरी चार का पाच होते, तर ते दोघांना आपण चिठ्ठीमध्ये टाकले कारण का ते चांगले खेळतात, चांगले सर्वच खेळतात, पण ते तीन राहत होते. मग तीन राहत होते ते मग काय करायचं त्यांचं असा प्रश्न आला. तर आपण काय केलं की जे तिकडे पण ओनर्स होते तर त्यां ते बोलले की आम्ही आमच्यात ॲडजस्ट करतो त्यांना. ऐक ना, तर अभिदादानी सॉरी कोण आहे,
नाही नाही ऐक, आम्ही बोललो की बाबा चला आम्ही आमच्यात ऍडजस्ट करतो, पण ऐक, नाही नाही ते नाही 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 जर कुणाला आमच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुणाला घ्यायचं तर तुम्ही घेऊ शकता, पण ते मुलांना उभं ठेवण्यापेक्षा बोला आम्ही खेळायला तरी घेतो, ते उभे तरी राहतील.
हा जर कुणाला तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही पण घेऊ शकता.
हा, सगळे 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 चिठ्ठीमध्ये आले.
कोणाचं नाव राहिले का? त्यांनी पैसे भरलेत आणि नाव नाही आले. हे कोण राहिले का?
नाही नाही ऐक, आता
आता मंडळी सिलेक्ट झालेल्या टीमची नावं सांगणार आहे अर्जुन.
नाही वही वरती का ना, वही वरती का ना.
सगळ्यांनी आता शांतता राखायची आहे.
मनस्वी स्पोर्ट्स, ऋषिकेश सावंत,
पहिले याचं नाव घे, गणेश सुंबे.
हा ओनर्स, हा
हा गणेश ओनर्स गणेश सुनवे, ऋषिकेश सावंत, धीरज सुर्वे,
ऋषिकेश सावंत.
सुर्वे, प्रेम साळुंके, गौरव साळुंके, मंगेश सोनावणे, रोहन सावंत आणि गणेश गायकवाड.
टाळा टाळा टाळा
टाळ्या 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 बाळ्या टाळ्या बाळ्या.
स्वागत आहे.
श्रेया श्रेया स्पोर्ट्स ओनर शैलेश समर्थ, अक्षय मेस्त्री, पुष्कर मेस्त्री,
हा
Rohit Dhumal, Ravi Gupta आणि भूषण शिंदे.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
सगळे मिस्त्री तिकडे गेले.
अ, सागर साळुंके ओनर, प्रज्वल जाधव, र- रुपेश राजपूत, ओम रहाते, अंकित सिंग, राकेश कदम आणि काय ऋतिक गबाळे.
टाळ्या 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 टाळ्या.
तू आता तिकडे लांबच राहा.
अजून कोण?
प्रशांत दगळे.
संपले संपले ना? चला टाळ्या टाळ्या.
राज काक, सॉरी, त्यांचं नावच नाही.
त्यांचं
राज काकडे इलेव्हन. निलेश घाटकर, अर्जुन दुधाने, आशिष तांबे, सतीश गुप्ता, सुरेश महाडे, महेश साळुंके आणि
बापरे, जिंकले, हेच जिंकले, हेच जिंकले.
करण दुधाने, सुनील मोरे, अक्षय तोरणे, देवा भालेराव, नाचणेकर, प्रताप गुप्ता.
टाळ्या टाळ्या.
Ayush sports, Ayush sports.
Abhijit Kamble.
Abhijit Kamble owner, Ajay Bhojane, Prashant Rasal, Akshay Ugade.
हा हे प्रणित रसाळ.
अजय भोजने, प्रणित रसाळ, अक्षय उघडे, कल्पेश पार्टे, जिगर साळवे, रोशन लाडके आणि भूषण जाधव.
टाळ्या टाळ्या
टाळ्या टाळ्या. हे बघ, हे मालक, हे मालक, हे मालक.
Siddhant sports, Siddhant sports owner Siddharth Ghadge, Tushar Haldankar, Yogesh सुत-
योगेश सुतार बरोबर,
योगेश सुतार, गणेश दुधाने, अरुण साळवे, अभि राहुल, राहुल का काय?
के एल राहुलचं.
शैलेश गोगावले.
टाळ्या
जीवा स्पोर्ट्स ओनर सुशांत सोहनी, सुशांत सोहनी, संकेत तावडे, योगेश राणे, यश भोजने, प्रणय बागडे, सूरज
हा
यादव.
टाळ्या टाळ्या
टाळ्या टाळ्या टाळ्या.
सातेरे अनुसर अन्सूर ओनर सागर सुमित यादव, संजय देवघरकर, स्वप्नील स्वप्नील गायकवाड, सचिन वर्मा, साईराज शिवळकर, आशिष पाल आणि विशेष चव्हाण.
अन्सूर.
टाळ्या
टाळ्या टाळ्या टाळ्या तर पाहिजे, टाळ्या.
ए, उठू नको साहेब. ए, सिद्धू.
बस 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 कोको बस. काय बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, ए, ऐका ऐका ए.
ओनर प्रशांत प्रशांतजी परब.
हा. हा हे पर- प्रशांत.
सुभाष उपकारकर, सागर रसाळ, दीपक अक्सर, भावेश रामाने, साहिल गायकवाड, कल्पेश तरसे आणि पिंटू यादव.
जिंकले जिंकले.
आपल्या टीम सर्वांच्या.
हे पण ते राहिलेले तिघांचं आपण काय केलं नाही.
नाहीये. बोललेलं तू असं नको.
ठीक आहे, मी काय बोलतोय, आता एका टीम मध्ये प- पुष्कर आणि हा गेलायच आहे तर प- पप्प्याला पण पाठवूया ना, अप्पू आणि प- पुष्कर.
नाही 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 नाही
मी तर हा तू पण आहे.
हे मग तिघा- हा, प्लेयरचं आपण मग काय करतो?
त्याच्या टीम मध्ये पुष्कर आणि हा गेला तर सलीम पप्प्याला पण पाठवूया.
नाही, वाटून घेतो ना मग. आपण बोलतो तिथे. तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या.
तुझ्यात असे पण नऊ नऊ करू शकतो का?
नाही, मी सांगू का मी सांगू का म्हणजे मी मी माझं वैयक्तिक सांगतो की मी असं ठरवलं की मी बाहेर राहीन, कळालं काय, आणि बाकीचे फिल्डर खेळतील, कळालं का?
म्हणजे तू एकटा बाहेर तीन प्लेअर आतमध्ये खेळतील.
नाही नाही हा, हा, हा.
नाही बाहेर राहायची. एक उदाहरण कसं आपण याला शॉर्ट रनला ठेवू शकतो नोच्या पुढं किंवा किपरच्या बाजूला पण ठेवू शकतो.
हा. हा.
त्यांचं म्हणजे म्हणत का हा, मग त्याच्यानंतर बाकीची जी पोरं आहेत ना, ए पुढच्या वर्षी जी बाकीची पोरं आहेत बारकी, त्यांना पण चान्स भेटेल असं बोलतोय.
खेळायला भेटेल.
तू नऊ खेळू दे ना.
कोणत्या पण टीम मध्ये चालेल.
हा,
तो फिल्डर आहे ना, कोणत्या पण टीम मध्ये चालेल.
तर मंडळी, आता रूल्स अँड रेग्युलेशन वाचून दाखवणार आहे अर्जुन.
अरे मग आता पोरं कुठे शोधत बसू?
सो ऐका.
नियम सांगतो पहिले.
आवाज बंद करा रे.
पंचांचा निर्णय मानते राहील ते सर्वांना माहिती आहे. सामना तीन षटकातच राहील.
एक एक
प्रत्येक संघात आठ खेळाडू खेळतील. अं, हा.
नवा ऍडजस्ट आहे ते पण
स्पर्धेत फेरबदल करण्याचा नि- निर्णय फक्त आयोजकांकडे आहे. सामन्यात दहा संघांचा समावेश राहील. संघात संघाला दिलेल्या वेळे वेळेच्या पंधरा मिनिटं अगोदर उपस्थित राहावे, अन्यथा ओव्हरची पॅ किंवा रनची यांना पॅनल्टी लावण्यात येईल. प्रत्येक खेळाडूला खेळण्यासाठी शूज अनिवार्य आहे, नसल्यास त्याला खेळता येणार नाही. संघातील कोणत्याही खेळाडूंनी गे गैरवर्तणूक वर्तणूक केल्यास खेळाडू व संघाला बाद करण्यात येईल.
एक्झाम्पल.
ऑनरली.
प्रत्येक खेळाडूंनी व संघ मालकांनी नियमांचे पालन करणे अनिवार्य आहे आणि प्रत्येक खेळाडूंनी जो निर्णय ओनर्स देतील तेही पाळणे अनिवार्य आहे. फ- आता फलंदाजाने चेंडू मारल्यास तो झाडाला लागून बाहेर गेल्यास आऊट करार देण्यात येईल. म्हणजे डायरेक्ट झाडाला लागून जर बाहेर गेला तर आऊट आहे आणि जर तो तोच टप्पा पडून गेला, झाडाला लागून टप्पा पडून बाउंड्रीच्या बाहेर गेला, तो चौका घोषित करण्यात येईल. तो कुठल्या पण ह्याला जाऊ दे, तुडीला, वंडीला, तो त्याच रन देते देण्यात येईल.
नाही, आंबे भेटतात पोरांना चवीला.
आपला सामना वेळेत समाप्त करण्याची जबाबदारी संघाच्या संघ मालकाकडे राहील. कोणत्याही खेळाडूने संघ संघ मालकाचे बोलणे किंवा निर्णय न ऐकल्यास त्याला लीगमधून बाहेर काढले जाईल. कोणत्याही खेळाडूने व्यसन करून आल्यास त्याला बाहेर काढले जाईल. खेळाडूंनी व संघ मालकांनी कोणत्याही कोणत्याही खेळाडूला शिवाई शिवीगाळ करू नये. हे सर्व आपले नियम आहेत आणि तुम्हाला सर्वांना पाळायचेच आहेत.